स्मशानभूमी झालेली आहे या उद्यानाची. वीस लाख रुपये खर्च करून या उद्यानाची अवस्था काय, म्हणजे नागरिकांचा जो पैसा आहे तो वेस्ट गेलेला असं म्हणायला हरकत नाही. आपण आज प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आलेलो आहोत ग्राउंड रिपोर्टसाठी. या प्रभागामध्ये अनेक उद्यानं आहेत, त्याच्यामध्ये मीनाताई ठाकरे हे एक उद्यान आहे. बारा ते तेरा वर्षापासून ह्या उद्यान जे आहे बंद अवस्थेमध्ये आहे. इथे जर तुम्ही पाहता स्मशानभूमी झालेली आहे या उद्यानाची. दोन हजार बारा साली ज्यावेळेस जे आता जिल्हाप्रमुख आहेत एकनाथ शिंदे गटाचे अनिल शिंदे यांच्या पत्नी शीला शिंदे या महापौर होत्या, त्यावेळी त्यांनी या उद्यानाचं नामांतर केलं होतं. या उद्यानाला मीनाताई ठाकरे असं नाव देण्यात आलं होतं. मीनाताई ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी. परंतु आपण आता या उद्यान जर पाहिलं, याची अवस्था म्हणजे उद्यान पाहता जे बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी आहे यांचा मान सन्मान ठेवण्याची सुद्धा गरज वाटली नाही, हे या संपूर्ण परिस्थितीवरून दिसतंय. वरती तुम्ही पाहू शकता कमान आहे, पण हे बघा इथे नाव सुद्धा नाहीये या उद्यानावर. काही इथल्या काही नागरिकांशी जर आम्ही चर्चा केली तर नागरिकांनी सांगितलं बारा ते पंधरा वर्ष झाले उद्यान असंच बंद अवस्थेमध्ये पडलेलं आहे. लहान मुलांसाठी बांधलेलं हे उद्यान, दारू पिण्यासाठी जे लोक येतात ग्लास पडलेले, तर दारूच्या बाटल्या सुद्धा या इथे पडलेल्या आहेत. या उद्यानामध्ये दारूच्या बाटल्या आहेत, ग्लास आहेत, म्हणजे एक अड्डा जुगारांसाठी म्हणतो ना आपण अड्डा, असा अड्डा झालेला आहे या उद्यानाचा. नेमकं इथं एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत, ते त्यावेळेस महापौरही होते. काही आम्ही जर नागरिकांशी चर्चा केली तर त्यांनी असंही सांगितलं वारंवार इथं गेट वगैरे लावण्यात येतं, इथली म्हणजे जी दुरुस्ती करण्यात येते, परंतु इथे चोऱ्या वगैरे होतात. दुर्लक्ष, अतिशय दुर्लक्षित आहे हे उद्यान. पाठीमागे पूर्ण काटेरी अवस्थेमध्ये हे उद्यान आहे. पूर्ण पाठीमागे तुम्ही पाहू शकता काटे पूर्ण या उद्यानामध्ये. ह्याला उद्यान कोण म्हणेल आता? हे उद्यान आहे का? म्हणजे वीस लाख रुपयाचा निधी या उद्यानासाठी आणलेला होता. वीस लाख रुपये खर्च करून या उद्यानाची अवस्था काय, म्हणजे नागरिकांचा जो पैसा आहे तो वेस्ट गेलेला असं म्हणायला हरकत नाही. वीस लाख रुपयाचं हे उद्यान, या उद्यानाची अवस्था तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.